नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. या व्हिडिओमधून आपण गौरी आवाहन केव्हा आहे, गौरी पूजन केव्हा आहे आणि गौरी विसर्जन केव्हा आहे ते बघणार आहोत. बघा, भाद्रपद शुक्ल सप्तमीला अनुराधा नक्षत्रावरती गौरी गणपतीचे आपल्याला स्थापना करायची आहे आणि स्थापना केली जाते. गणपती स्थापनेनंतर तिसऱ्या दिवशी गौरीचे आवाहन केले जाते. आता ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये गौरी आवाहन हे सकाळपासून ते संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. तसेच दुसऱ्या दिवशी जेव्हा गौरी जेवतात त्याचा शुभ मुहूर्त म्हणजेच गौरी पूजन ज्याला म्हणतात, ज्येष्ठा गौरी पूजनचा मुहूर्त सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून सुरू होऊन संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. गौरी तिसऱ्या दिवशी येतं गौरी विसर्जन. मग गौरी विसर्जनचा मुहूर्त हा रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच पहिला दिवस येतो तो अनुराधा नक्षत्रावरती गौरीचे आपल्याला आगमन करायचे असते, आवाहन करायचे असते. दुसऱ्या दिवसाला म्हणतात पूजन, ज्येष्ठा गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावरती गौरीचे विसर्जन केले जाते. म्हणजेच गौ गौरी गणपती, गौरीचा हा जो महालक्ष्मींचा सण आहे हा तारखेनुसार येत नाही तर हा नक्षत्रानुसार येतो. हा अनुराधा नक्षत्र, ज्येष्ठा गौरी पूजन आवाहन, ज्येष्ठा गौरी पूजन आणि मूळ नक्षत्रावरती विसर्जन. त्याच्यामुळे नक्षत्राला विशेष असे महत्त्व आहे. हा महालक्ष्मींचा सण हा नक्षत्रावरती साजरा केला जातो. आता हा ग काय होते गौरी पूजनाने काय होते तर गौरी पूजनाने घरामध्ये आपलं सौभाग्य टिकून राहतं, सुख समृद्धी आरोग्य हे याच्यासाठी घर भरून जातं. याच्यासाठी प्रत्येक स्त्री ज्यांच्या घरी महालक्ष्म्यांचे असतात ते आवाहन करतात आणि सुख समृद्धीची प्रार्थना केली जाते. त्यांचे पूजन केल्याने आपल्याला सुख समृद्धी लाभते, सौभाग्य लाभते, आरोग्य चांगले राहते. आता बघा, कुठे प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रांताची जसा प्रांत बदलतो तशी पद्धत बदलत जाते. म्हणून आमच्याकडची जी आवाहनाची पद्धत आहे की गौरी घरामध्ये कशा आणायच्या. आता शुभमुहूर्त तर आपण बघितले, पण आपण गौरी घरात कशा आणायच्या ते बघू. आमच्याकडे जी पद्धत आहे माझ्या माहेरी ते मी सांगते तुम्हाला की आमच्याकडे मुखवटे एका ताटामध्ये, मोठ्या ताटामध्ये एक ग गव्हाची रास घेतात, त्याच्यामध्ये मुखवटे ठेवतात पिल्लांचे आणि महालक्ष्मीचे, त्यांचे दोन पिल्लं असतात आणि त्याच्यानंतर ते तुळशीजवळ घेऊन जातात. त्यांच्या डोक्यावरती कधीही ब्लाऊज पीस टाकायचा नाही तर ओढणी टाकायची, तसं डोकं ठेवून तुळशीजवळ अजिबात ते मुखवटे घेऊन जायचे नाही. तुळशीजवळ आपण जेव्हा मुखवटे नेतो तेव्हा त्यांचा हळदी कुंकू आणि अक्षदा फुलं लावून पूजा करायची. पूजा केल्या आणि तुळशीला हळदी कुंकू व्हायचं आणि एकमेकींना आपण जी हातात मुखवटे घेते तिलाही आणि जे तिच्याबरोबर टाळ वाजवतात म्हणजे बघा ताट वाजवतात, घंटी वाजवतात, शंखानाद करतात. आमच्याकडे आम्ही ताट वाजवतो किंवा घंटी वाजवतो. तर त्यावेळेस एकमेकींना कुंकू लावायचं तेथे तुळशीला आणि गौरीला लावल्यानंतर आपल्या एकमेकींना आपणही हळदी कुंकू द्यायचं आणि घरामध्ये येताना माप एखादं ओलांडायचं जे धान्याने भरून ठेवलेलं असतं आणि तिथून आपण प्रत्येक ठिकाणी महालक्ष्मीचे पावलं जिथे महालक्ष्मी आपण स्थापन करणार आहोत तिथे घेऊन जायचे असतात आणि तिथे स्थापन करायचे असतात. असं आमच्याकडे पावलं टाकत टाकत आम्ही त्या जिथे स्थापन करतात तिथून तुळशीतून म्हणजे तुळ बाहेरून घरामध्ये पावलं हे आणायचे असतात. घरातून बाहेर जाणारे पावलं कधीही टाकायचे नसतात. लक्ष्मी ही घरात येतानाच पावलं घरात अशी चिटकवायची असतात की आणि ती तिला फिरवल्यानंतर आणि विचारायचं असतं, एक इंचच्या सोबती जे असतात ते विचारतात की बाई कशाच्या पावलाने आणली आली लक्ष्मी, तर आमच्याकडे म्हणतात की सोनं पावलाने आणली. आणि घरामध्ये जेवढे जेवढे व्यक्ती आहे त्यांचं नाव घेऊन प्रत्येकाचं नाव घेऊन म्हणतात की ह्याच्या ह्याच्या पावलाने आणली. बघा, कारण लक्ष्मी ही कोणाच्या पायाने कधी येईल हे सांगता येत नाही, म्हणून आमच्या घरामध्ये प्रत्येकाचं नाव घेतलं जातं मोठ्यांपासून लहानांपर्यंत, कारण प्रत्येक जणांच्या पावलाने ही लक्ष्मी आलेली असते. म्हणून आम्हाला ते आम्ही आमच्याकडे त्यांची नावं घ्यायची पद्धत आहे. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते बघा. आता बऱ्याच ठिकाणी मग नंतर बघा शुभ मुहूर्तावर लक्ष्मीचे कधीही पूजन केलेले योग्य असते आणि त्या योग्य मुहूर्ताला भरपूर प्रमाणामध्ये असं स्थान आहे, पूजनीय असं आहे की त्याच्यात पूजन केल्याने त्याचं फळ आपल्याला वेगळं मिळतं. म्हणून आपल्याला शुभ मुहूर्तावरती अगोदर सर्व तयारी करून ठेवायची. आमच्याकडे बघा कोठ्या असतात, कोठ्यामध्ये धान्य भरतात, त्याच्यामध्ये एक लाडू एक करंजी टाकतात आणि त्यांच्या पोटामध्ये, आणि नंतर त्यांना साड्या घालून आम्ही तयार ठेवतो आणि शुभ मुहूर्तावरती आम्ही लक्ष्मीच्या मुखवट्यांचं पूजन करून ते मग घरामध्ये त्याची स्थापना शुभ मुहूर्तावरती करतो. हे सर्वात असंच करणं शुभ असतं. आणि शुभ समजा ठीक आहे, शुभ मुहूर्तावरती तर लक्ष्मी स्थापन करणं हे करायलाच पाहिजे, परंतु बघा कोणाला आता खूप ठिकाणी कसं असतं, काही अर्जन्सी निघते कामाची, काही अडचणी येतात, काही वेळेवरती कामं निघतात की जेणेकरून धावपळ होते. त्या नादामध्ये आपलं धावपळीच्या याच्या कारणामुळं गौरी हे मुहूर्तावरती बसवणं होत नाही. तर अशा वेळेस आपल्या मनामध्ये काहीही तुळतुळ आणू नका. बघा, देव हा भावनेचा आपल्या भक्तीचा भुकेला आहे, म्हणून मनामध्ये काही न आणता तुम्हाला ज्यावेळेस महालक्ष्मी प्र तुम्हाला स्थापन करता येईल त्यावेळेस तुम्ही त्यांची स्थापना करू शकता. असं म्हणजे मुहूर्तावर करणे चांगलेच, पण नाही जमले तरीही काही हरकत नाही. काही कारणास्तव तुमची ती मुहूर्त टळला असेल तर तुम्ही एरवीही जेव्हा तुमच्या स्थापन करणं होईल त्या दिवशी पूर्ण दिवसभर त्या दिवशी तुम्ही स्थापन करू शकता. फक्त त्यांची क्षमा मागायची आहे आणि म्हणायचं आहे की माता, तुमचा मुहूर्तावरती आम्ही तुम्हाला विराजमान करू शकलो नाही, त्याबद्दल आमची चूक पदरात घ्या आणि आमच्या घरी सुख समृद्धी नांदू द्या, एवढी प्रार्थना करायची आणि देवीची स्थापना करायची. आणि याच्यात काहीही वावगं नाही, कारण की आपल्या प्रत्येकाला मुहूर्तावरतीच गौरी स्थापन करणं जमेल असं काहीही नाही. मुहूर्त कोणत्या ना कोणत्या कोणाचं बघा, काही एकटं घरामध्ये काम करणारे असतात, काही लेडीज वर्क करत असतात बाहेर, त्यांना येऊन घरामध्ये सर्व करावं लागतं, बघणारं कोणी नसतं, त्याच्यामुळे शुभ मुहूर्तही कधी कधी टळला जातो. बाकीचेही काही अर्जन्सी असू शकतात, तब्येतीचे असू शकतात, काही असू शकतात, त्याच्यामुळे एक ना अनेक कारणं असे असू शकतात की शुभमुहूर्त टळू शकतात. तर मनामध्ये असं काहीही आणू नका. शुभमुहूर्तानंतरही तुम्ही जर गौरीची स्थापना केली तरीही चालेल. याच्यानंतर आमच्याकडे दुसऱ्या दिवशी बघा पूजन असतं. ग आम आमच्याकडे महालक्ष्मीच म्हणतात गौरीला महालक्ष्मी. आता गौरी कोण, तर गौरी म्हणजेच माता पार्वती, गणेश यांची माता, आणि दुसरी म्हणजे लक्ष्मी माता. आणि लक गौरी ही एकटी येत नाही, तर ती आपल्या बहिणीबरोबर येते, म्हणजेच लक्ष्मी मातेबरोबर येते. आपली ज्येष्ठा जी बहीण असते ती लक्ष्मी असते, म्हणून ज्येष्ठा आणि कनिष्ठा, गौरी माता ह्या कनिष्ठा आणि ज्येष्ठा गौरी म्हणजे महालक्ष्मी, म्हणून ह्या लक्ष्मी बरोबर येतात दोघी बहिणी. आणि त्या लक्ष्मी त्यांचं नातं म्हणजे गणपतीबरोबर, पार्वती माता म्हणजेच लक्ष्मी गणपती बाप्पा आई होय. आणि ह्या गौरींचं आपल्याला पूजन करायचं असतं, आवाहन करायचं असतं, म्हणजे स्थापना करायची असती. आणि हा सण तीन दिवसांचा असतो. तीन दिवस त्यांनी माहेर मागून घेतलेला आहे आणि ह्या दिवसामध्ये सर्व गौरीचे लाड पुरवले जातात. घरी आल्यानंतर त्यांना आमच्याकडे पहिल्या दिवशी जो नैवेद्य दाखवतात तो आम्ही फराळ जे तयार करतो, म्हणजे करंजा, लाडू, शंकरपाळे, अनारसे आणि चिवडा, शेव, जे अनेक पदार्थ जे तयार करतात ते आम्ही गौरीला पहिल्या दिवशी आम्ही महालक्ष्मीला स्थापना केल्यानंतर तो नैवेद्य दाखवतो. आता तुमच्याकडे कशाचा नैवेद्य दाखवतात तोच तुम्ही दाखवा, असं नाही काही व्हिडिओमध्ये सांगितलं म्हणून तोच दाखवायला पाहिजे, कारण आपल्या घराण्याचे कुळधर्म कुळाचार पाळणं हे प्रथम कर्तव्य आपलं आहे. म्हणून जे आपल्या चालीरीती चालत आलेले आहे त्याच आपण पुढे न्यायला पाहिजे आणि तशीच पद्धत आपण करायला पाहिजे. आता आमच्याकडे हाच नैवेद्य दाखवतात म्हणून आम्ही फराळाचं त्यांची स्थापना झाल्यानंतर फराळाचं हे आम्ही त्यांना ठेवतो. दुसऱ्या दिवशी आमच्याकडे ज्येष्ठा गौरी पूजन असतं. पूजन म्हणजे बघा, आता ब्राह्मणांमध्ये ह्या दुपारी जेवतात महालक्ष्मी, पण आमच्याकडे ह्या संध्याकाळी जेवतात आणि त्यांचा स्वयंपाक हा सोवळ्यात असतो आणि आपला स्वयंपाक हा कांदा लसूण शिवाय अपूर्ण असतो. आमच्याकडे तरी कांदा लसूण त्या स्वयंपाकामध्ये कटाची आमटी, भजे, कढी याच्यामध्ये लसूण आणि आम्ही भजे वगैरे कांद्याशिवाय आमटी कांद्याशिवाय होत नाही, म्हणून आम्ही हे कांदा लसूण ह्या स्वयंपाकामध्ये जरूर वापरतो. तुमच्याकडे जर ते वापरत असेल तर तुम्ही जरूर वापरा, कारण कोणताही नैवेद्य दाखवला तरी देवीला तो चालतो. आपल्या आपल्या प्रांतामध्ये जशी पद्धत आहे तशी तुम्ही जशी करत असाल तशी तुम्ही करा. असं नाही की व्हिडिओमध्ये सांगितलं की ह्या दिवशी कांदा लसूण वर्ज्य आहे, का आपल्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य नाही. काही ठराविक म्हणजे ब्राह्मण हे सोहळ्यामध्ये पूजा करतात आणि ते कांदा लसूण खात नाही, म्हणून ते कांदा बिना कांदा लसणाचा स्वयंपाक महालक्ष्मीला दाखवतात. आमच्याकडे कांदा लसूण हे स्वयंपाकामध्ये वापरतात. तुमच्याकडे जर कांदा लसूण स्वयंपाकामध्ये वापरत असेल तर तुम्हीही जरूर स्वयंपाकामध्ये वापरा, असं काहीच नाही. आणि बघा, तिसऱ्या दिवशी विसर्जन असतं, गाठी घ्यायच्या असतात. आणि त्या गाठी कशा घ्यायच्या असतात तर आमच्याकडे बघा, आम्ही सुवासिनींना दुसऱ्या दिवशी हळदी कुंकाला बोलवतो सर्व आवरल्यानंतर. आणि सकाळी जो आम्ही नैवेद्य दाखवतो तो आम्ही दाखवतो शेवयाच्या भातांचा आणि दूध भात, दूध साखर त्यावरती टाकतो आणि तो नैवेद्य आम्ही सकाळी गौरीला आम्ही दाखवतो. असं नाही की गौरीला उपवास असतो, ज्या सवाष्ण जेवतात, एक घरची सवाशीण जेवते आमच्याकडे आणि एक बाहेरची असते. मग ती मुलगी असेल त्या घरची माहेरीन माहेरची मुलगी पण असू शकते आणि एक सून त्या घरची, अशा आमच्याकडे नाही मुलगी वगैरे असेल तर मग एक कोणीही सांगतो आणि ते त्यांच्यावरच्या अशा दोन, एक घरची आणि एक बाहेरची, अशा दोन जणी दोघींवरचं आमच्याकडे सुवासीन जे जेवण करतात. आणि तिसऱ्या दिवशी आम्ही सकाळी हा नैवेद्य दाखवतो शेवयाच्या भाताचा, दूध आणि साखरेचा. त्याच्यानंतर दुपारी असतो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि तो तेव्हा गाठी घेतल्या जातात. तर बघा, आम्ही पाच सुवासिनींना किंवा सात सुवासिनींना आम्ही हळदी कुंकाला बोलवतो आणि गाठी घेतो. गाठी कशा घ्यायच्या तर गाठी बघा, एकीचे पाच दोरे पिवळे हळदीमध्ये करायचे आणि एकीचे सात दोरे करायचे. आणि गाठी घेण्यास घेण्यासाठी त्याच्यामध्ये खारकेचा तुकडा, खारीक असते तिचा तुकडा, हळकुंडाचा तुकडा, सुपारीचे तुकडे, लवंग आणि आघाडा, दुर्वा आणि खोबऱ्याचा तुकडा असे आमच्याकडे पाच सात पदार्थ त्याच्यामध्ये असतात. आणि हरळी आघाड्याला भरपूर मान त्या दिवशी असतो. आमच्याकडे हरळी आघाड्याशिवाय गाठी घेतल्या जात नाही, म्हणून हरळी आणि आघाडा त्याच्यामध्ये दुर्वा म्हणजेच हरळी म्हणजेच दुर्वा त्याच्यामध्ये आमच्याकडे गाठी घेण्यासाठी वापरले जातात. मग आम्ही एका लक्ष्मीच्या सात गाठी घेतो, म्हणजे सात पदरं आम्ही करतो आणि एकीचे पाच पदरं आम्ही असे पूर्ण, आणि त्याच्यात प्रत्येक वस्तू ही प्रत्येक दोऱ्यामध्ये बांधायची असते. आणि काही गळ्यात घालण्यासाठी लक्ष्मीकडे आम्ही का राशीमध्ये धागा पिवळा करून ठेवतो आणि नंतर त्याला सात गाठी देऊन आम्ही ते गळ्यामध्ये बांधतो घरामध्ये प्रत्येक सदस्य. आणि तिच्या डोक्यावरती आम्ही मग त्याला अगरबत्तीचा सुवासिनीचा धूर दाखवतो आणि मग त्यांच्या डोक्यावरती त्या गाठी आम्ही ठेवून देतो. आणि ज्या दिवशी जेवण असतं पूजन, त्या दिवशी आम्ही विड्याची पानं तयार करतो आणि त्यांच्या हातामध्ये देतो. म्हणजे बघा, आम्ही आणि सुवासिनी, ज्या सुवासिनी पण त्यांच्या नावाने जेवतात त्या सुवासिनींना पण आम्ही पानांचा विडा तयार करून खायला देतो. अशी आमच्याकडे पद्धत आहे. आणि तुमच्याकडे जे कुळधर्म कुळाचार असेल त्याप्रमाणेच तुम्ही पद्धती करा. आणि नसेल तुम्हाला जर पद्धती माहिती, कधी कधी ना बघा लव्ह मॅरेज वगैरे असेल तर आपल्याला सांगणारं कोणी नसेल, घरी सासू सासरे एखाद्या वेळेस बोलत नसतात, तर तुम्ही तुमच्या पाहुण्यांना वगैरे विचारा. नसेल ते सांगत तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघून अवश्य तशा पद्धती करू शकता. तुम्हाला ज्या व्हिडिओची पद्धत आवडली, आमच्याकडे तर अशी साधी सोपी पद्धत आहे. असं काही नाही की आम्ही मोबाईलमध्ये बघून कांदा लसूण खायचं नाही म्हणून खात नाही. बघा, आमच्याकडे कांदा लसणाशिवाय स्वयंपाक होतच नाही, म्हणून आम्ही असंच करतो. आणि आमच्याकडे संध्याकाळी गौरी पूजन असतं आणि गौरीला संध्याकाळीच नैवेद्य दाखवतात, त्यावेळेसच आम्ही जो शुभमुहूर्त आहे त्यावरती शक्यतो नैवेद्य दाखवतो. तुम्हीही शुभमुहूर्त पाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. नाही पाळता आला तर आपला भोळा भाव घेऊन मिळेल तेव्हा तुम्ही तसं करा. माहिती आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.